वड्डी विजयनगर येथील सामाजिक कार्यकर्ते परशुराम आण्णा मगदूम यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. साठच्या वर लोकांनी केले रक्तदान. दैनिक Vruttveg News नेटवर्क, विजयनगर प्रतिनिधी. वड्डी विजयनगर येथील सामाजिक कार्यकर्ते परशुराम आण्णा मगदूम यांच्या वाढदिवसानिमित्ताने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे राहुलदादा वनमोरे, प्रकाशअण्णा कांबळे पैलवान, अमोलदादा कांबळे, अरुणदादा निकम, प्रकाश भंडारे, पिंटू विजापुरे, अपू नाईक आरग, विजू शेडबाळे शेडशाळे, सागर आवळे, रवी अण्णा मगदूम, सागर मोहिते, रोहन कांबळे, आदित्य कांबळे, अमरदादा कांबळे, अनिकेत भंडारे, मानतेश कांबळे, ओंकार देसाई, रोहित कांबळे, सचिन कांबळे, राहुल कांबळे, राजू बिरादार, मोहन कोळेकर, शुभम कांबळे, सुशांत भंडारे, विशाल कराडे, राकेश भंडारे, संतोष मरगाळे, हनुमंत कांबळे, एच के सूरज कोल्हापुरे, अनिल कांबळे, कार्तिक संगलगे, संतोष कांबळे, राजू मरगळे, संदीप कांबळे, सुभाष देवकाते आणि समस्त विजयनगर ग्रामस्थ व अन्य मान्यवर उपस्थित होते. आयोजक विजयनगरचा सम्राट, झेंडा चौक, अण्णाप्रेमी सिंडिकेट मेंबर.